आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रात सरकार स्थापना आणि मुख्यमंत्री कोण होणार याविषयी निर्णय घेण्यासंदर्भात महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची आज रात्री नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर संयुक्त बैठक होणार असून त्यानंतर सरकार स्थापनेबद्दल चित्र स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांना मेट्रो सेवा वापरण्याचं प्रोत्साहन देण्यासाठी आणि सार्वजनिक वाहतूक कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी महामेट्रोनं नागपूर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानं शहरातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय वर्धा रोड आणि ॲलन कोचिंग क्लासेस सुभाषनगर या दोन प्रमुख शैक्षणिक संस्थांना जोडणारी विशेष फीडर बस सेवा सुरू केली आहे. विद्यार्थ्यांसाठी प्रवासाच्या पर्यायांची सुसंगतता साधणं आणि नागपूरमधील वाहतूक कोंडी आणि हवेचं प्रदूषण कमी करणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त नागपूर महानगरपालिकेतर्फे मनपा उपायुक्त विजया बनकर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या तैलचित्राला माल्यार्पण अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त श्याम कापसे, जनसंपर्क अधिकारी मनीष सोनी यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. झारखंड मुक्ती मोर्चाचे ज्येष्ठ नेते हेमंत सोरेन यांनी आज चौथ्यांदा झारखंडच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी आज दुपारी रांची येथील मोरहाबादी मैदानावर झालेल्या कार्यक्रमात सोरेन यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. अमरावती जिल्ह्यात मोर्शी वरुड मार्गावर एक ट्रक आणि पिकअपच्या धडकेत तिघांचा मृत्यू झाला. लाखारा फाट्यानजीक झालेल्या या अपघातात 3 मजुरांचा मृत्यू झाला असून इतर 6 जण जखमी झाले आहेत. जखमींवर वरुड इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विदर्भात आज ब्रह्मपुरी जिल्ह्यात सर्वात कमी 11 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. गोंदिया जिल्ह्यात 11.4 अंश सेल्सिअस तर नागपूर इथं 11.8 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस होतं. दरम्यान ब्रह्मपुरी इथं सर्वाधिक कमाल तापमान 32.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.